नमस्कार, Aapla Maharashtra Digital मी ऐश्वर्या तुमचं सर्वांचं स्वागत करते. ठाण्यातील बाळकुम भागात एका सराफाला बंदुकीचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु सराफाने प्रतिकार केल्याने दोघेही पळून जात होते. त्यावेळी एका बंदूकधारीने हवेत गोळीबार केल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी कापूरबावडी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणानंतर सुरक्षेचा मुद्दा उपस्थित झाला आहे. दुपारी बारा वाजताच्या सुमारास सराफ दुकानामध्ये एकटा असताना चार जण त्याच्या दुकानामध्ये शिरले. त्यातील एकाकडे बंदूक होती. चौघांनी बंदुकीचा धाक दाखवून सराफाला मारहाण करत लुटण्याचा प्रयत्न केला, परंतु बचाव करण्यासाठी त्याचवेळी सराफने त्याच्याकडील एका दांडक्याने चौघांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर चौघे चोरटे पळून जात होते. सराफने आरडाओरड केल्यानंतर स्थानिक रहिवाशांनी चोरट्याचा पाठलाग केला, तसेच एकाला पकडले सुद्धा. तर एका चोरट्याने हवेत गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या प्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.